नमस्कार मित्रांनो, 12 राशींनुसार होणारे आजार. मित्रमैत्रिणींनो, ज्योतिषशास्त्रात प्रत्येक राशीला त्याची स्वतःची वैशिष्ट्ये आणि कमकुवतपणा असतात. यामुळे काही राशींना विशिष्ट आजार होण्याची शक्यता जास्त असते. राशीनुसार आजार आणि उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूया. मेष रास. मेष राशीच्या लोकांना हृदयविकार, डोकेदुखी, ताप, सर्दी, खोकला आणि त्वचेचे आजार होण्याची शक्यता ही जास्त असते. उपाय नंबर 1, संतुलित आहार घ्यावा, ज्यात फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्य यांचा समावेश असावा. नंबर 2, नियमित व्यायाम करावा, ज्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांसाठी चांगले असते. नंबर 3, पुरेशी झोप घ्यावी, जेणेकरून शरीराला आराम मिळेल आणि रोगप्रतिकार शक्ती वाढेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना पोटाचे आजार, मळमळ, बद्धकोष्ठता आणि मधुमेह होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी त्यांनी निरोगी आहार घ्यावा आणि योग्य जीवनशैलीचा अवलंब करावा. त्याचा उपाय नंबर 1, निरोगी आहार घ्यावा, ज्यात फळे, भाज्या आणि तंतुमय पदार्थ यांचा समावेश असावा. नंबर 2, पुरेसे पाणी प्यावे, जेणेकरून शरीराला हायड्रेट राहील. नंबर 3, मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना श्वसनाचे आजार, सर्दी, खोकला आणि अस्थमा होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी त्यांनी धूम्रपान आणि मद्यपान टाळावे आणि स्वच्छ हवेत राहावे. उपाय नंबर 1, धूम्रपान आणि मद्यपान टाळावे, जेणेकरून श्वसन संस्थेवर ताण पडणार नाही. नंबर 2, स्वच्छ हवेत राहावे, ज्यामुळे श्वसन संस्था निरोगी राहील. नंबर 3, नियमित व्यायाम करावा, ज्यामुळे फुफ्फुसांना चांगली कार्यक्षमता मिळेल. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामी तुम्हाला सर्व आजारांपासून दूर नक्की करतील. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना पोटाचे आजार, मळमळ, बद्धकोष्ठता आणि स्तन कर्क होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी त्यांनी निरोगी आहार घ्यावा आणि योग्य जीवनशैलीचा अवलंब करावा. उपाय नंबर 1, निरोगी आहार घ्यावा, ज्यात फळे, भाज्या आणि तंतुमय पदार्थ यांचा समावेश असावा. नंबर 2, नियमित व्यायाम करावा, ज्यामुळे पचन संस्थेसाठी चांगले असते. नंबर 3, योग्य वजन राखावे, जेणेकरून स्तन कर्क होण्याचा धोका कमी होईल. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना हृदयविकार, मधुमेह आणि स्ट्रोक होण्याची शक्यता जास्त असते. उपाय नंबर 1, संतुलित आहार घ्यावा, ज्यात फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्य यांचा समावेश असावा. नंबर 2, नियमित व्यायाम करावा, ज्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांसाठी चांगले असते. नंबर 3, तणाव कमी करावा, जेणेकरून हृदयविकाराचा धोका कमी होईल. कन्या रास.
कन्या राशीच्या लोकांना पचनाचे आजार, अपचन आणि पोटदुखी होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी त्यांनी निरोगी आहार घ्यावा आणि नियमित व्यायाम करावा. उपाय नंबर 1, निरोगी आहार घ्यावा, ज्यात फळे, भाज्या आणि तंतुमय पदार्थ यांचा समावेश असावा. नंबर 2, जास्त प्रमाणात पाणी प्यावे, जेणेकरून पचन संस्था निरोगी राहील. नंबर 3, तणाव कमी करावा, जेणेकरून पचनावर परिणाम होणार नाही. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना मूत्रपिंडाचे आजार, मधुमेह आणि रक्तदाब होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी त्यांनी निरोगी आहार घ्यावा आणि योग्य जीवनशैलीचा अवलंब करावा. उपाय नंबर 1, निरोगी आहार घ्यावा, ज्यात फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्य यांचा समावेश असावा. नंबर 2, जास्त प्रमाणात पाणी प्यावे, जेणेकरून मूत्रपिंड निरोगी राहील. नंबर 3, योग्य वजन राखावे, जेणेकरून मधुमेह आणि रक्तदाबाचा धोका कमी होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना जननेंद्रियाचे आजार, योनीतील संसर्ग आणि प्रोस्टेट कर्क होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी त्यांनी स्वच्छता राखावी आणि नियमित आरोग्य तपासणी करावी. उपाय नंबर 1, स्वच्छता राखावी, ज्यामुळे ज्ञानेंद्रियाचे संक्रमण होण्याचा धोका कमी होईल. नंबर 2, नियमित आरोग्य तपासणी करावी, जेणेकरून कोणतेही आजार लवकरच निदान होऊ शकतील. नंबर 3, योग्य जीवनशैलीचा अवलंब करावा, ज्यामुळे प्रोस्टेट कर्क होण्याचा धोका कमी होईल. धनुरास. धनुराशीच्या लोकांना सांधेदुखी, गठिया आणि सायटिका होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी त्यांनी नियमित व्यायाम करावा आणि योग्य वजन राखावे. त्याचे उपाय नंबर 1, नियमित व्यायाम करावा, ज्यामुळे सांधे मजबूत राहतील. नंबर 2, योग्य वजन राखावे, जेणेकरून सांध्यावर ताण पडणार नाही. नंबर 3, निरोगी आहार घ्यावा, ज्यात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी यांचा समावेश असावा. मकर रास. मकर राशीच्या लोकांना हाडांचे आजार, ऑस्टिओपोरोसिस आणि सांधेदुखी होण्याची शक्यता जास्त असते. त्याचे उपाय नंबर 1, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी युक्त आहार घ्यावा, ज्यामुळे हाडे मजबूत राहतील. नंबर 2, नियमित व्यायाम करावा, ज्यामुळे सांधे मजबूत राहतील. नंबर 3, योग्य वजन राखावे, जेणेकरून सांध्यावर ताण पडणार नाही. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना रक्तवाहिन्यांचे आजार, रक्तदाब आणि हृदयविकार होण्याची शक्यता जास्त असते. त्याचे उपाय संतुलित आहार घ्यावा, ज्यात फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्य यांचा समावेश असावा.
नंबर 2, जास्त प्रमाणात पाणी प्यावे जेणेकरून रक्तदाब नियंत्रित राहील. नंबर 3, तणाव कमी करावा जेणेकरून रक्तवाहिन्यांवर ताण पडणार नाही. मीन रास. मीन राशीच्या लोकांना पायदुखी, मधुमेह आणि मूत्रपिंडाचे आजार होण्याची जास्त शक्यता असते. त्याचे उपाय. नंबर 1, निरोगी आहार घ्यावा ज्यात फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्य यांचा समावेश असावा. नंबर 2, जास्त प्रमाणात पाणी प्यावे जेणेकरून मूत्रपिंड निरोगी राहील. नंबर 3, योग्य वजन राखावे जेणेकरून मधुमेह होण्याचा धोका कमी होईल. मित्रमैत्रिणींनो, कमेंटमध्ये तुमची रास कोणती आहे ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर.